हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Tech-abhyasika Studio या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सुरू करणार आहोत पायथन प्रोग्रॅमिंगच्या एक अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे, ज्याचं नाव आहे Data Types. Python शिकताना आपल्याला डेटा म्हणजेच माहिती कशी साठवायची, कोणत्या प्रकारची माहिती कोणत्या फॉर्ममध्ये साठवायची हे जाणून घेणं आवश्यक आहे. तर चला, वेळ न घालवता सुरू करूया आजचा विषय Python data types. तर डेटा टाईपचा मेन पर्पज आहे, data type is that to allocate sufficient amount of memory space to inputs of the program. म्हणजेच डेटा टाईप काय करते? तो आपल्या इनपुट ऑफ the प्रोग्रॅमला sufficient amount of memory space allocate करते. म्हणजेच समजा ए इक्वल टू 100 ही व्हॅल्यू मी स्टोअर करत आहे, तर ही व्हॅल्यू एका मेमरी स्पेसमध्ये स्टोअर आहे. या मेमरीची एक ID राहते, त्याला आपण ऑब्जेक्ट ID म्हणतो. तर ही ती जी व्हॅल्यू स्टोअर आहे ज्या मेमरी स्पेसमध्ये, ती मेमरी स्पेस प्रोव्हाइड करण्याचं काम डेटा टाईप करते. This input represent the type of data present inside a variable. म्हणजे हे ते जे इनपुट आहे ते रिप्रेझेंट करेल की कोणत्या टाईपचं डेटा आहे जो आपल्या व्हेरिएबलमध्ये प्रेझेंट आहे. In Python we are not required to specify the type explicitly. एक्सप्लिसिटलीचा अर्थ आहे आपल्याला पायथनमध्ये अगोदरच डिक्लेअर नाही करावं लागत की हा इंट डेटा टाईप आहे किंवा फ्लोट आहे किंवा कोणत्या पण डेटा टाईप आहे, हे डिक्लेअर करावं लागत नाही. पायथन इन्व्हायरमेंट स्वतः इनपुट पाहून आयडेंटिफाय करते की हा इंट डेटा आहे, फ्लोट डेटा आहे म्हणून. पायथन हा डायनॅमिकली टाईप लँग्वेज आहे. डायनॅमिकली टाईप प्रोग्रॅमिंग लँग्वेज ह्या टॉपिकवर डिटेलमध्ये व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तो तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. In Python programming we have 14 data types and they are classified into six type. Python प्रोग्रॅमिंगमध्ये आपल्याला 14 डेटा टाईप आहे आणि त्याला सिक्स कॅटेगरीमध्ये क्लासिफाईड केलेले आहे. डेटा टाईपची ही एक डायग्राम दिलेली आहे. यामध्ये आपण 14 डाटा टाईपला सहा पार्टमध्ये क्लासिफाईड केलेलं आहे. तर यामधलं पहिलं टाईप आहे न्यूमेरिक डेटा टाईप. त्यामध्ये चार डेटा टाईप आहे, इंट, फ्लोट, बुल आणि कॉम्प्लेक्स. त्याच्यानंतर दुसरा डेटा टाईप आहे सिक्वेन्स कॅटेगरी डेटा टाईप. त्यामध्ये स्ट्रिंग, बाईट, बाईट ॲरे आणि रेंज हे चार डेटा टाईप आहे.
त्यानंतर आहे लिस्ट कॅटेगरी डेटा टाईप. त्याच्या आतमध्ये लिस्ट आणि टपल हे दोन डेटा टाईप आहेत. त्यानंतर सेट कॅटेगरी डेटा टाईप, त्यामध्ये सेट आणि frozen set. Fifth data type आहे डिक्शनरी कॅटेगरी डेटा टाईप, त्यामध्ये डिक्ट हे एक डेटा टाईप आहे. आणि शेवटचं ते म्हणजे नन डेटा टाईप, त्यामध्ये नन टाईप हा एक टाईप आहे. चला तर मग याला आपण डिटेलमध्ये पाहू. यामध्ये पहिलं डेटा टाईप आहे न्यूमेरिक डेटा टाईप. यालाच फंडामेंटल किंवा स्टँडर्ड डेटा टाईपसुद्धा म्हणतात. तर यामध्ये आपण सिंगल व्हॅल्यूला स्टोअर करू शकतो, म्हणजेच एका वेळी एकच व्हॅल्यू स्टोअर करू शकतो. आपण एका वेळेस दोन व्हॅल्यू नाही टाकू शकत. जसं की a equal to 10 and 20 आपण असं लिहू शकत नाही, ए इक्वल टू 10 असं लिहू शकतो. न्यूमेरिक डेटा टाईपमध्ये चार डेटा टाईप आहे. त्यामध्ये इंट, फ्लोट, बूल आणि कॉम्प्लेक्स हे डेटा आहेत. तर ते चारही डेटा हे इम्युटेबल आहेत. सेकंड डेटा टाईप आहे सिक्वेन्स कॅटेगरी डेटा टाईप. जर आपल्याला सिक्वेन्स ऑफ व्हॅल्यू एंटर करायचे असेल तर आपण सिक्वेन्स कॅटेगरी डेटा टाईपचा यूज करू शकतो. त्यामध्ये सिक्वेन्स कॅटेगरीच्या आतमध्ये सुद्धा चार डेटा टाईप आहे. त्यामध्ये स्ट्रिंग, बाईट, बाईट ॲरे आणि रेंज हे चार डेटा टाईप आहे. तर स्ट्रिंग हा इम्युटेबल आहे, बाईट पण इम्युटेबल आहे, बाईट ॲरे हा म्युटेबल आहे आणि रेंज हा इम्युटेबल आहे. आता तिसरं डेटा टाईप आहे लिस्ट कॅटेगरी डेटा टाईप. त्यामध्ये दोन डेटा टाईप आहे, लिस्ट आणि टपल. लिस्ट हा म्युटेबल डेटा टाईप आहे आणि त्यामध्ये आपण स्क्वेअर ब्रॅकेटच्या अंदर व्हॅल्यू टाकू शकतो. टपल हा इम्युटेबल आहे, त्याच्या आतमध्ये आपण ब्रेसेसच्या अंदर व्हॅल्यू एंटर करू शकतो. म्हणजेच लिस्टमध्ये आपण स्क्वेअर ब्रॅकेटच्या आतमध्येच व्हॅल्यू टाकायच्या असतात आणि टपलमध्ये ब्रेसेसच्या आतमध्येच व्हॅल्यू टाकायच्या असतात. चौथं डेटा टाईप आहे सेट कॅटेगरी डेटा टाईप. त्याच्या आतमध्ये दोन डेटा टाईप आहे, सेट आणि फ्रोझन सेट. सेट हा म्युटेबल आणि इम्युटेबल हे दोन पण आहे आणि त्याला कर्ली ब्रेसेसनेच डिनोट केले जाते, म्हणजेच त्यामध्ये कर्ली ब्रेसेसच्या आतमध्ये व्हॅल्यू एंटर करावं लागते. फ्रोझन सेट हा इम्युटेबल आहे. फिफ्थ डेटा टाईप आहे डिक्शनरी कॅटेगरी डेटा टाईप. त्यामध्ये डिक्ट हा एक डेटा टाईप आहे, तो म्युटेबल आहे. त्याला कर्ली ब्रेसेसमध्ये की व्हॅल्यूच्या पेअरमध्ये डिनोट केले जाते. आणि शेवटचं डेटा टाईप आहे नन डेटा टाईप. त्यामध्ये नन टाईप हा एक डेटा टाईप आहे, तो इम्युटेबल आहे. आता आपण म्युटेबल म्हणजे काय हे समजू. तर इम्युटेबल Object ID remain same after change in input. आपण इनपुट चेंज केल्यानंतर पण त्याची ID same राहते, त्याला म्युटेबल डेटा म्हणतात. आणि आपण इनपुट चेंज केल्यानंतर आपली ऑब्जेक्ट ID change होते, त्याला इम्युटेबल डेटा टाईप म्हणतात. तर मित्रांनो, आज आपण शिकलो Pythonमध्ये data types. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर कृपया लाईक करा आणि हो, अजून अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओपासून आपण एक एक डेटा टाईपबद्दल डिटेलमध्ये बघू. तोपर्यंत हॅपी लर्निंग आणि कोड करत राहा.